जय शिवराय सर.
जय शिवराय, जय शिवराय.
सर, आपल्या अंदाजानुसार बहुतेक शेतकऱ्यांनी पेरण्या सुरू केलेल्या आहे आणि आज बारा तारखेला दिवसभराची आणि सायंकाळी कोणत्या जिल्ह्यात कसा पाऊस बरसेल त्या संबंधित शेतकऱ्यांना माहिती द्या.
हं. हं. नक्कीच. अ, एक प्रश्न आहे की जवळपास राज्यातल्या जवळपास सर्व जिल्ह्यामध्ये आता पावसाला सुरुवात झालेली आहे आणि हा जो प्रश्न आहे हा प्रश्न असा असेल की एकोणतीस तारखेच्या नंतर पेरण्या करा असा बऱ्याच जणांचा मेसेज आहे किंवा काही जण म्हणतात पंधरा सोळा तारखेच्या अगोदर व्यवस्थित पाऊस नाही पडला तर थोडं सोडेल.
हम्म. हम्म.
तर माझा एक शब्द आहे की हा रेकॉर्ड तुम्ही सेव्ह करून ठेवा.
हम्म.
सोळा तारखेच्या पुढे जो पाऊस पडणार आहे तो पेरणीच्या योग्यतेचा राहणार नाहीये.
बरोबर.
आणि विशेष म्हणजे तोपर्यंत पंधरा तारखेपर्यंत सबंध भागाच्या तुमच्या पण जिल्ह्यामध्ये पंधरा तारखेपर्यंत एकही पेरणी राहणार नाही अशी कंडिशन आहे.
हम्म. हम्म.
आणि विशेष म्हणजे सोळा तारखेपर्यंत एक विश्रांतीचं स्वरूप पाहायला मिळणार आहे, ज्यामध्ये वातावरणामध्ये गारवा, जोरदार वारे अशी कंडिशन आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि हा जो पाऊस पडतोय हा पाऊस मान्सून पूर्वसारखा आहे, पूर्वेकडे येणारा सिस्टम आहे, याच्यामध्ये मेघगर्जना, वादळी वारे असे सगळे प्रकार घडतील.
हम्म.
आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे की गरमीच्या लेवल जर असेल तर पाण्याच्या थेंबाची जाडी बनते आणि मान्सून काळामध्ये सोळाच्या नंतर ही जाडी बनणार नाहीये, झडीचं स्वरूप पाहायला मिळेल.
हम्म. हम्म.
आता भाग बघूयात. मराठवाड्यामध्ये आज दुपारनंतर कोणत्याही क्षणी पाच वाजेपर्यंत पावसाचा जोर वाढणार आहे.
हम्म.
नांदेड लातूर पट्ट्यामध्ये दुपारी बारा वाजेपर्यंत आणखीन जोर वाढेल. त्यानंतर खानदेशला संध्याकाळपर्यंत पाऊस दाखल होणार आहे. आणखीन कालच्या सारखाच सिस्टम आहे. तेरा ते चौदा तारखेपर्यंत खानदेश संपूर्ण व्यापला जाईल.
हम्म.
पश्चिम महाराष्ट्रातल्या नाशिक, पुणे, सातारा, सांगलीमध्ये देखील संध्याकाळपर्यंत जोर आहे.
हम्म.
अहिल्यादेवीनगर परिसर, बीड जिल्हा, परभणी, चाकरवाडी क्षेत्र, त्यानंतर जो उर्वरित भाग आहे जसं की धाराशिव, सोलापूर पट्टा यांना देखील संध्याकाळपर्यंत पावसाचं आगमन आणखीन होणार आहे.
हम्म.
सध्याच्या काळामध्ये खाडेसर एक महत्वाची कंडिशन अवेलेबल राहणार आहे. त्यामुळे गरमीच्या लेवलचा जो पडसाद असतो तो विजांच्या कडकडाटामध्ये असल्यामुळे वादळी वाऱ्याचा धोका हा संभवतोय.
हम्म.
त्यामुळे सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, तुम्ही या वातावरणाची जी चाहूल आहे याचा अंदाजाकडे फोकस करून आपलं शेतामध्ये एकटे असाल किंवा जनावर सुरक्षित ठिकाणी असेल तर हे पुढचे तीन दिवस धोक्याचे आहेत.
हम्म. हम्म.
हे काही सर्वच ठिकाणी घडणार नाहीये, पण एक पूर्वकल्पना म्हणून सांगतोय, ज्या ज्या भागामध्ये अधिक प्रमाणात गरमी असेल, भलती कळकळ करणारी गरमी असेल, त्याच्या शेतकऱ्यांना नक्कीच हा कठीण काळाला सामोरं जावं लागणार आहे.
हम्म. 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 हम्म.
हम्म.
आणि पूर्व विदर्भातील चंद्रपूर जिल्ह्यामध्ये कशी परिस्थिती राहील?
चंद्रपूरच्या बऱ्याच भागांमध्ये त्या दिवशी पाऊस झालाय. त्यांना जवळपास पंधरा तारीख ही फायनल तारीख असणार आहे.
हो.
आणि विशेष म्हणजे चौदा तेरा ह्या कालखंडामध्ये त्यांना पाऊस आहे, पण जी कंडिशन चाळीस टक्क्याच्या आतमध्ये आहे, तीस पस्तीस टक्के हीच प्रमाणात तो दोन तीन दिवस घेता येईल.
हम्म. हम्म. हम्म.
पण पेरण्या यांच्याही पंधरा तारखेच्या फायनल दिवशी देखील आटोपतील अशी कंडिशन राहणार आहे.
म्हणजे आता आभाळाचं स्वरूप बदललेलं आहे चंद्रपूर जिल्ह्यात.
हो नाही, तीस पस्तीस तर तो रेग्युलर घेणार आहे, तुम्हाला मी पहिलेही सांगतोय.
हम्म हम्म.
आता काय होतंय, चंद्रपूरला आपण सांगितलं की सगळीकडेच पाऊस पडणार आहे, तो फक्त पस्तीस टक्के भागात पडणार आहे.
हो हो. पस्तीस टक्के व्याप्ती. हम्म हम्म.
हा, चार पाच तालुके घेईल, प्रत्येक तालुक्यामध्ये चारशे दोनशे गाव घेण्याची कॅपॅसिटी राहील.
हम्म
पण आता काय होतं, राहिलेला शेतकरी काय म्हणेल की बाबा तुम्ही तर आमच्याकडे पाऊस सांगितला तो पडलाच नाही, मग त्यांना ती व्याप्ती सांगावी लागते.
हम्म हम्म
दादा आहे पाऊस तुम्हाला, पण इतकी व्याप्ती आहे ही समजून घ्या आणि पंधरा तारखेपर्यंत ही व्याप्ती जी आहे ती भरून निघेल.
हम्म हम्म हम्म. हम्म हम्म.
कारण की मान्सून हा किंवा कुठलाही पाऊस असू द्या, एका दिवसामध्ये अख्खा जिल्हा बेतत नाहीच.
हम्म. हम्म. हम्म हम्म हम्म.
हा गैरसमज डोक्यातून काढून टाका. कारण की आता आपण पाहतोय रात्री इतकं आभाळ आलंय, पण चाळीसच टक्के भाग त्यांनी विदर्भाचा घेतलाय.
हम्म.
मग बाकीच्या शेतकऱ्यांना म्हणायचं का आमच्याकडे पाऊस पडला नाही? तर यांना सुद्धा सांगितले की सरळ सरळ तीन दिवस थांबा, अजूनही सगळे भाग तो कव्हर करेल, वाटल्यास नंतर पेरण्या करा, पण पाऊस हा आहेच.
बरोबर आहे. हम्म. हम्म हम्म.
ठीक आहे, जय शिवराय.
हम्म हम्म. चालेल साहेब, महत्त्वपूर्ण माहिती दिल्याबद्दल धन्यवाद.
नक्की धन्यवाद. हो.